माननीय श्री शेखर इनामदार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान सांगली. तडफदार, कर्तव्यदक्ष, सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे, मितभाषी आणि जनतेचा आधार माननीय शेखरजी इनामदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान आणि भाजपा सांगली जिल्हा.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी हैदराबाद गॅझेटवर आधारित GR काढला खरा, मात्र यामुळे सरकारची डोकेदुखी वाढू लागली. या GR विरोधात छगन भुजबळ यांच्यानंतर आता पर्यावरण मंत्री आणि ओबीसी नेत्या पंकजा मुंडेही मैदानात उतरल्या आहेत. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीत नवे मुद्दे समोर आले आहेत. आतापर्यंत दिलेल्या कुणबी दाखल्यांची चौकशी करण्याची मागणी पंकजा मुंडेंनी केली. एवढंच नव्हे तर सरकारनं दिलेल्या कुणबी दाखल्यांबाबत श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही पंकजा मुंडेंनी केली. तर चुकीच्या नोंदी असलेल्या कुणबी दाखले न देण्याची भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडली. पंकजा मुंडेंच्या या मागणीमुळे नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. कारण 2 वर्षात राज्यात सुमारे 58 लाख कुणबी नोंद सापडल्याचा दावा जरांगेंनी वारंवार केलाय. राज्यात विभागनिहाय किती कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि किती प्रमाणपत्रांचं वाटप झाले ते पाहूया. कोकणात 8,25,247 कुणबी नोंद आढळल्या असून 80,781 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले. पुणे विभागात 7,03,524 कुणबी नोंद आढळल्या असून 1,47,261 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले आहे. नाशिक विभागात 8,27,465 कुणबी नोंदी आढळल्या, 3,32,024 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले. अमरावती विभागात 25,74,369 एवढ्या कुणबी नोंदी आढळल्या तर 1,28,401 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले. नागपूर विभागात 9,04,976 कुणबी नोंद आढळल्या असून 1,07,631 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर विभागात मात्र उलटं चित्र आहे. मराठवाड्यात 47,845 नोंदी आढळल्या असून प्रमाणपत्रांचं वाटप मात्र 2,38,559 एवढं आहे. मराठवाड्यात आता हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी नोंदीचा शोध घेण्यात येणार आहे. त्यामुळे हे प्रमाण आणखी वाढण्याची शक्यता आहे.
आणि त्यामुळेच या जीआरवर आक्षेप घेण्यात येतोय. मराठवाड्यात कोणत्या जिल्ह्यात किती नोंदी सापडल्या आहेत ते पाहूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणबी नोंदींची संख्या 4613 असून 19,654 प्रमाणपत्रांचं वाटप झाले. जालन्यात 5027 नोंदी असून 14,340 प्रमाण देण्यात आली आहेत. परभणीत 3781 नोंदी असून 12,671 प्रमाणपत्र वाटली आहेत. हिंगोलीत 4356 नोंदी आढळल्या असून 8641 प्रमाणपत्र दिले आहेत. नांदेडमध्ये 1750 नोंदी सापडल्या असून 4293 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले. बीडमध्ये 22,515 नोंदी आढळल्या असून 1,62,843 प्रमाणपत्र देण्यात आली आहेत. लातूरमध्ये 984 नोंदी असून 2192 प्रमाणपत्र दिले आहेत. धाराशिवमध्ये 4819 नोंदी सापडल्या असून 1,03,925 प्रमाणपत्र दिले आहेत. मराठवाड्यात सर्वाधिक कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप हे पंकजा मुंडेंच्या बीड जिल्ह्यात झाल्याचं दिसून येते आणि हैदराबाद गॅझेटनुसार हे प्रमाण आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच त्यांनी या कुणबी प्रमाणपत्रांच्या चौकशीची मागणी केल्याची चर्चा आहे. आता सरकार खरंच चौकशी करून श्वेतपत्रिका काढणार का? मराठा आंदोलक मुंडेंच्या मागणीवर काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचं लक्ष लागले.